नमस्कार, Viral Marathi News या मराठी न्यूज चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्य, देश, विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला सुद्धा विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अबकी बार 400 पार असा नारा नरेंद्र मोदी व भाजप सरकारने दिला. नक्कीच 2019 प्रमाणे 2024लाही नरेंद्र मोदी यांची जादू चालेल असा भाजपचा कयास होता, परंतु तो सपशेल खोटा ठरला. नक्कीच भाजपच्या जागा कमी आल्या. 2019च्या तुलनेत 2024मध्ये अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी इंडिया आघाडीने भाजप विरोधात केली आणि थोड्या जागा इंडिया आघाडीच्या जास्त आल्या असत्या तर नक्कीच इंडिया आघाडीचा पंतप्रधान झाला असता. आणि भाजपच्या जागा कमी असल्यामुळे नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर सरकार स्थापनेचा प्रश्न होता. त्यांनी तडजोड करून सरकार स्थापन केलं, परंतु 2 दिवसापूर्वी एनडीएचा घटक पक्ष नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव यांची भेट घेतली. लालू प्रसाद यादव यांची जेव्हा त्यांनी भेट घेतली तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे जुने सहकारी तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीवसुद्धा उपस्थित होते. नक्कीच ही भेट जरी पारिवारिक मानली जात असली किंवा ते तसं सांगत जरी असले तरी कुठेतरी गुपित संदेश किंवा गुपित संकेत भाजपला किंवा गुपित असा इशारा भाजपला त्यांनी या माध्यमातून दिला आहे का? आणि या भेटीमुळे नक्कीच नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावरून पायउतार होणार का? नितीश कुमार यांनी जर वेगळा निर्णय घेतला तर नरेंद्र मोदी यांच्यासाठी खरंच ते घातक असणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.